नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या बातमी महाराष्ट्राची मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. खेड तालुक्यातील भोसे गावात सोमवारी समाजहिताचे विविध उपक्रम राबवण्यात आले. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट विजय शिंदे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून हे कार्य पार पडलं. ऑटोजन इंडियाच्या CSR फंडातून आपत्कालीन उपचारांसाठी अत्याधुनिक रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. गावात कचरा व्यवस्थापनासाठी घंटागाडी सेवेचा शुभारंभ करण्यात आला. पिंपळगाव मरकळ गटातील 15,000 विद्यार्थ्यांना मोफत दप्तर वाटपाची उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. हा सोहळा आमदार बाबाजी काळे आणि ऑटोजन इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक की सुख भो यांच्या हस्ते संपन्न झाला. आमदार काळे यांनी विजय शिंदे पाटील यांच्या राजकारणापलीकडील समाजसेवेचं कौतुक केलं. घोषणाबाजीपेक्षा प्रत्यक्ष कृतीवर भर देत भोसे गावात आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नारायण सूर्यवंशी यांनी. राजगुरुनगर तालुक्यातील पोल्ट्री बांधव यांची राजगुरुनगर इथं बैठक आयोजित करण्यात आली होती. पोल्ट्रीमधील हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातील व्यवस्थापनामध्ये येणाऱ्या समस्यांवर डॉक्टर गजानन सोळंके यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी या कार्यक्रमात डॉक्टर प्रीतम बोराडे, अशोक कोळेकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
एक दाणा जमिनीत गाडला तर त्यापासून हजारो दाणे तयार होतील, पण तो किडलेला नकोय. यासाठी आज आपण आलेलो आहोत राजनगर तालुक्यातील जे पोल्ट्री योद्धा आहेत यांची या ठिकाणी मीटिंग चाललेली आहेत आणि या मीटिंगमध्ये आपणास डॉक्टर गायकवाड काय सांगतात ते पाहूया.
कारण काय होतं, आपण जेवढे पक्षी दाबून धरू, जेवढं अमोनिया आतमध्ये वाढणार, कर्टन लवकर त्याला प्रॉपर व्हेंटिलेशन देणार नाही, काही नाही, तर त्याचे इन्फेक्शन तिथून स्टार्टअप होतात का ते पुन्हा कुठं त्या काळामध्ये ऑर्गन डॅमेज केल्यामुळे. आपल्याला मेन टार्गेट तिथं काय करायचं आहे का प्रॉपर वेळच्या वेळ व्हेंटिलेशन देत चला. काळानुसार, म्हणजे जसं आता संध्याकाळची वेळ आहे, आता आपल्याला संध्याकाळी 7-8 वाजता थंडी नॉर्मल राहते, तिथं कर्टन किती वेळ वरती घ्यायचे त्याचं एक नियोजन करा. अर्धाले घ्यायचे का आपण 7 वाजता पॅक करून टाकायचं, तर त्याचं एक आहे. कारण 7 वाजता काय करतात, परत शेडवरती लोक यायला 7 वाजता कर्टन पूर्ण पॅक करायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत कर्टन डाऊन करायचे. रात्रभर पक्षी याच्यामध्ये राहतो. अशा बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं. आपलं असं वेगळं असेल काय प्रॉब्लेम नाही, पण काय करा, संध्याकाळी स्पेशली 7च्या पुढे, 7च्या नंतर कमी कमी अर्धा एक कर्टन वरती करा. पक्ष्यांची मुवमेंट बघा. पक्षी जर गोळा होत असेल तर कर्टन वरती घ्या. पक्षी जर मोकळा बसतोय, पक्षी जर मोकळा होतोय बसतोय तर त्या कारण त्याच्यानुसार तुम्ही कर्टन अपडाऊन करत चला. नंतर 11-12च्या नंतर जिथं थंडी अजून जास्त प्रमाणात वाढलेली आहे, मग तिथून पुढे तुम्ही या पक्षांची मुवमेंट पाहून कर्टन पॅक करून त्याला प्रॉपर आपले शेगडी वगैरे आपण जे ब्रूडर वगैरे देतो आहे, त्या पद्धतीने टेम्परेचर देतो आहे, ते प्रॉपर मॅनेजमेंट तिथून पुढे करायचं का सकाळपर्यंत कमीत कमी 1 तास तरी का होईना व्हेंटिलेशन प्रॉपर काही हे करण्यासाठी वरून 1 फूट अर्धा तास का होईना, 15 मिनटं का होईना, प्रॉपर 1 तास का होईना, 1 फूट 2 फूट वरती खाली घ्या घ्या म्हणजे आतली कमीत कमी जी अमोनिया जो तयार झाला तो कमी कमी बाहेर पडेल, बाहेरची फ्रेश हवा आतमध्ये येईल. यांनी काय पक्ष्यांची मुवमेंट बी प्रॉपर राहील. पक्षी आतून जेवढं ऑक्सिजन लेवल त्याला जास्त भेटणार ना, काय होतं रात्रभर जर अमोनिया वाढला तर तेवढा ऑक्सिजन पाहिजे तेवढं भेटणार नाही आणि त्याचा इम्पॅक्ट बर्डवरती, त्याच्या ग्रोथवरती, याच्या इम्युनिटीवरती तो इम्पॅक्ट दाखवतो. तर त्या त्या याच्या पद्धतीने तुम्ही चालेल प्रॉपर त्याला व्हेंटिलेशन दिलं, मॅनेजमेंट प्रॉपर केलं ना, का आपल्या त्या ब्रूडिंग मॅनेजमेंट असेल, टेम्परेचर तुम्ही प्रॉपर देत आहे, तर पक्षी नक्की फर्स्ट वीकला चांगल्या पद्धतीने ग्रो होतो. पण कुठं ना कुठं पक्षी इथं आपल्या आता किती काय केलं तर कुठं ना कुठे पक्षी आपटतोच. तर त्याला सपोर्टिव्ह महत्त्वाचं काय आहे की जे अँटीबायोटिक ट्रीटमेंट आहे किंवा मल्टीव्हिटॅमिन ट्रीटमेंट आहे, एखादं एनर्जी बूस्टर आहे, तर त्या ठिकाणी देणे गरजेचं आहे. आता तुम्हाला मी त्या शेड्यूल आपल्या ज्या पक्षाच्या याच्यामध्ये आहे बघा, तर ते फर्स्ट वीकचं शेड्यूल दिलं आहे ना पहिल्या आठवड्याचं स्पेशली, ते त्याच्यासाठीच आहे. आता काय होतं बऱ्याच ठिकाणी अँटीबायोटिक जे यूज केले जातात, ऑदर जे आहे एन्डोफ्लॉक्सिन असेल किंवा जे ऑदर अँटीबायोटिक आहेत, आता बरेचसे अँटीबायोटिक काय होतं आहे पाण्यात टाकल्या टाकल्या काय होतं पाणी ते कडू करतं. आता ऑलरेडी पाणी थंड आहे, खूप पाणी तेच कन्झ्युम करत नाही, तो ते थंड पाणी पित नाही. आणि ते तर एखादं अँटीबायोटिक आपण दुसरं अँटीबायोटिक टाकलं तर अँटीबायोटिक काय करतं ते पाणी कडू करतं आणि कडू पाणी ते बी पित नाही पक्षी. मग त्यांनी काय होतं बरंचसं पक्ष्यांचं पाणी न पिल्यामुळे डिहायड्रेशन होणार, किडनीचे इम्पॅक्ट, किडनी सुजणे चालू होतं, लिव्हर इन्फेक्शन वाढायला सुरुवात होते. लिक्झिनचा कन्सेप्ट आम्ही का सांगतो, लिक्झिन अँटीबायोटिक का सांगतो, कारण फर्स्ट जनरेशन आपलं जे सेफालेक्झिन आपण ज्यात ॲड केलं आहे लिक्झिनच्या याच्यामध्ये, कारण ते सर्वात सेफली आणि स्ट्रेस फ्री बर्डसाठी ते आपले एक ओनली वन एक अँटीबायोटिक आहे, कारण ते बर्डसाठी एकदम सेफ आहे आणि स्ट्रेस फ्री आहे. पक्ष्यांना याचा बिलकुल त्रास होत नाही. का होत नाही, कारण जी आपण जे अँटीबायोटिक दिले हे अँटीबायोटिक हे सुक्रोज बेसमध्ये. सुक्रोज बेसचा काय फायदा आहे का ते पाण्यात टाकल्यानंतर सुक्रोज म्हणजे साखर सारखं पाण्यात टाकलं ना साखर पाणी आपण बघा स्टार्टिंगला पक्षी आले गोड पाणी वगैरे येतो, साखर पाणी येतो, त्या टाईपमध्ये ती चव ते आपल्या अँटीबायोटिकला लागते. मग त्यांनी काय होतं भले पाणी थंड असू द्या पण त्याला पाणी गोड लागलं ना तो पाणी भरपूर पितो. आणि जेवढं पाणी जास्त पिणार, स्पेशली आपण म्हणतो ना आसाटीचे विष वाढतात, ऑर्गन डॅमेज करतात, जर पाणी पिलं तर पक्षाचं डिहायड्रेशनच होणार नाही. डिहायड्रेशन न झाल्यामुळे त्याचे ऑर्गन बी सेफ राहतील. ऑर्गन सेफ राहिले तर पोटीचे प्रॉब्लेम जास्त वाढणारे आहेत जे ऑर्गनच्या डॅमेजमुळे होत आहेत बऱ्याच ठिकाणी, ते तुमचे प्रॉब्लेम बरेचसे कमी दिसतील. तर तिथं तुम्ही अँटीबायोटिकला एलिक्झिन जे अँटीबायोटिक आहे 20 ग्रामचा सॅचे आपण 1000 बर्डला सांगतो, तो तुम्ही 3 ते 4 दिवस तुम्ही ते देऊ शकता. सपोर्टिव्ह त्याच्याबरोबर एक आपलं जे व्हायमरल आणि आपलं एक ॲनाब्रेट बी आहे. व्हायमरल देण्याचं कारण काय आहे का त्याच्यामध्ये AD3C आहे आणि त्याच्या सपोर्टिव्ह बी.
काय AD3C काय करतो, सर्वात महत्त्वाचा का पहिल्या आठवड्यामध्ये ब्रुडिंग मॅचमध्ये पक्षाला आपण भरपूर वेळा हलवतो, हँडलिंग करतो किंवा व्हॅक्सिनेशन करतो किंवा आपल्या याच्यामध्ये म्हणलं तरी आपलं त्याला जागा वाढवण्यासाठी बघा आपण कधी कधी त्याला म्हणजे ट्रान्सपोर्ट करतो, इकडं मागं पुढे करतो किंवा बाहेरून जो चिक्स येतो गाडीमध्ये येतो, त्या ट्रान्सपोर्टेशनचा जो स्ट्रेस त्याच्यावरती असतो. हे सगळे स्ट्रेस येतात ना, तर पहिल्या आठवड्यामध्ये सर्वात जास्त असतात. आणि तो स्ट्रेस जर कमी करायचा असेल तर त्या ठिकाणी व्हायमरमध्ये AD3SC जो दिला आहे ना, तो पक्ष्यांना पूर्णपणे शांत करण्यामध्ये, स्ट्रेस कमी करण्यामध्ये तुम्हाला सपोर्ट करतो. जेवढा पक्षाचा स्ट्रेस कमी तेवढा पक्षी तुम्हाला ॲज अ ॲडिशनल ते फीडमध्ये जे न्यूट्रिशन जात आहे ना, त्याला तुम्हाला तो रिकव्हरी चांगला देणार आहे. म्हणजे आपल्या डोक्यावरती ताण आहे, आपण जर स्ट्रेसमध्ये, खूप स्ट्रेसमध्ये खालीला आपल्याच अंगाला लागत नाही कधी कधी. सेम तो कन्सेप्ट बर्डमध्ये येतो का त्याला त्याचा स्ट्रेस कमी करा, म्हणजे तो आपण जिथे त्याला जे फीड देतो त्या फीडचं त्याचं युटिलायझेशन त्याच्या कन्व्हर्जनमध्ये त्या बॉडी वेटमध्ये होऊन जाईल आणि बॉडी वेट चांगलं भेटलं तर साहजिकच प्रॉफिट आपलं पुढं आहेच. आणि सर्वात महत्त्वाचा तो व्हायमरबरोबर जो ॲनाब्लाइट पी सांगतो आपण, ॲनाब्लाइट पी हा एक एनर्जी बूस्टर आहे. एनर्जी बूस्टर का द्यायचं, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये चिक्स येतोय, सगळे पक्षी आता आपण इथं बसलोय, आपल्या सगळ्यांची ताकद एकसारखी नाही, काही वीक असतात तर काही भक्कम असतात. सेम पक्ष्यांमध्ये सुद्धा काही पक्षी स्ट्रॉंग आहेत, इम्युनिटी स्ट्रॉंग आहे, पण ट्रॅव्हलिंगमध्ये जो वीक पक्षी येतो काय काही, तो वीक पक्षी काय येतो, फार्ममध्ये आपण खाली गेल्यानंतर लवकर तो उठून फीडला जाणार नाही, पाण्यावरती जाणार नाही. तर आपलं मेन टार्गेट का त्या बर्डला, त्या वीक पक्षाला ॲक्टिव्ह करणं खूप गरजेचं आहे. आणि ते ॲक्टिव्ह करण्यासाठी स्पेशली ॲनाब्लाइट पी जो आहे ते एक एनर्जी बूस्टर म्हणून काम करतं. पक्षी जो वीक पक्षी आहे त्याला ॲक्टिव्ह करणं, लवकरात लवकर फीड त्याला फीडवरती जाण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी तो आपल्याला चांगल्या पद्धतीने तो एनर्जी दिली तर लवकर लवकर तो फीडवर जातो, खातो पितो आणि वजनावरती इम्पॅक्ट त्याचा फायदा होतो.
पेण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा पदभार भाजपच्या प्रीतम पाटील यांनी बुधवारी अधिकृतरित्या स्वीकारला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी नगराध्यक्षपदाचे अधिकृत पत्र देत प्रीतम पाटील यांना पदभार प्रदान केला. पेण नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीत आमदार रविशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून प्रीतम पाटील यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी आम्ही पेणकर विकास आघाडीच्या उमेदवार रिया धारकर यांचा 5861 मतांनी पराभव केला होता. नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा पेण नगर परिषद कार्यालयात उत्साहात पार पडला. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पुष्पहार घालून प्रीतम पाटील यांचा जंगी सत्कार केला. पदभार स्वीकारल्यानंतर प्रीतम पाटील यांनी सांगितले की निवडणुकीदरम्यान जनतेला दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्यात येतील. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
पेण नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदी आमच्या सर्वांचीच बहीण आदरणीय प्रीतमताई यांनी आज आपला पदभार स्वीकारला, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे संयुक्तरित्या या निवडणुकीला सामोरे गेले आणि रायगड जिल्ह्यात सर्वप्रथम बिनविरोध ज्या निवडून आल्या त्या वसुधा काकी ह्याच नगरपालिकेच्या माध्यमातून निवडून गेल्या. मी या निमित्ताने नगरपालिकेतील तमाम मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्षाच्या या युतीला चांगलं असं यश या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं. मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की पेण नगरपालिकेच्या हद्दीतील विविध विषय असतील, ते मान्य खासदार तटकरे साहेब असतील, मान्य खासदार धैर्यशील असतील, मान्य आमदार माजी मंत्री रवी शेठ असतील, या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितच त्या ठिकाणी करू असा विश्वास देतो. त्याचबरोबरच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांचेसुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांचंसुद्धा सहकार्य आमच्या ह्या पूर्णपणाने विकासाच्या कामामध्ये राहील असा विश्वास मी व्यक्त करतो.
म्हणून नगराध्यक्ष पदाचा कार्यभार आज मी स्वीकारलाय. परमेश्वराचा आशीर्वाद, जनतेचा आशीर्वाद, सहकार्य आणि मोलाची साथ यामुळेच मला सलग 3 वेळा पेणची नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. यासाठी माझ्या तमाम पेणकरांचे, मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानते. आपण दाखवलेल्या विश्वासामुळे निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे, पण मी प्रथम नागरिक या शहराची म्हणून एक शब्द नक्की देईन की माझा प्रत्येक निर्णय हा जनतेच्या हितासाठी आणि पेणच्या विकासासाठी असणार. येणारी 5 वर्ष पेणचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा आणि हाच आमचा विजन असणार आहे. भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी महायुतीचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून, नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे नगरसेवक, आम्ही सर्व मंडळी 18 नगरसेवक आणि मी, आम्ही सर्व मंडळी या पेण शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असणार आहोत. येणाऱ्या 5 वर्षासाठी कोणी मतं दिली कोणी मतं नाही दिली याचा विचार न करता राजकारणाच्या चपला बाहेर ठेवून फक्त समाजकारण आणि माझ्या पेणचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असणार आहे. महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने गतिमान महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करतंय त्याच पद्धतीने गतिमान पेण करण्यासाठी माझी सर्व टीम कटिबद्ध असेल असं मी तमाम पेणकरांना आश्वासित करते. शेवटी इतकंच सांगेन की ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला निवडून दिलंय, ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला या खुर्चीवर बसवलंय, त्याचं भान ठेवून तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चितच येणाऱ्या 5 वर्षात करून दाखवेन, एवढं मी माझ्या सर्व पेणकरांना सांगते आणि सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
हिमायतनगर येथील नवनिर्वाचित नगराध्यक्ष शेख रफिकभाई यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार केला. या कार्यक्रमात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. नगराध्यक्ष शेख रफिकभाई, तालुका अध्यक्ष गजानन सूर्यवंशी, प्रथम नगराध्यक्ष अखिलभाई, पत्रकार बांधव, नगरसेवक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
जे पण काही ते माझ्या भावाने सगळं मान्य केले, त्याचा मी खूप खूप आभार मानतोय, धन्यवाद मानतोय. दुसरा विषय, आपण गेल्या 2-3 वर्षाखाली गोपतोड साहेब आपण पत्रकार भवनसाठी बोलले होते जागा, तर ते आपण आपल्याला जागा नाही भेटल्यामुळे ते पेंडिंग झालेलं आहे. आणि आता आमचे मार्केट कमिटी सभापती साहेबांना तो विचारलो तर आपण त्याने एक प्लॅन द्यायला आपल्याला तयार आहोत. आणि त्या बांधकामची आणि ते मधल्या फर्निचरचं मी 2-3 वर्षापूर्वी तुम्हाला बोललो होतो, बाकी कसं काम करता येईल ते आपण बघू. बिलकुल तुम्हाला पुढच्या वर्षी येणाऱ्या 6 जानेवारी 2027ला आपण त्या भवनामध्ये असाच एक मोठा कार्यक्रम ठेवू, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. बिलकुल तुम्ही तुमचं आम्हाला सहकार्य राहू द्या, सहकार्य राहू द्या, आपण ते पुढील बिलकुल जे मधलेलं काम नक्की करून घेऊ तुम्हाला. दुसरा विषय, आपला एक 8 जानेवारीला पत्रांचा कार्यक्रम छोट्या ठेवले आपण. सगळ्याला हात जोडून विनंती आहे आमची की सगळे टोटल आपले भाऊ हजर राहावे, एवढा करून मी माझे 2 शब्द.
उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी पत्रकार दिनानिमित्त उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि सोशल मीडिया पत्रकारांसाठी चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व पत्रकारांना बोलावून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पुढील कार्यासाठी सर्व पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आज पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना मी पोलीस ठाणे उमरखेडच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकार आणि पोलीस यांच्यातील जो समन्वय आहे तो असाच यापुढे सुद्धा राहील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि पोलीस ठाणे हद्दीतील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, जनतेच्या मालमत्तेच्या आणि जीविताचे रक्षण करण्यासाठी आपण सुद्धा सर्व पोलीस दलासोबत या पुढे सुद्धा असाच समन्वय आणि सहकार्याची भूमिका ठेवावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च पत्रकार दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागील अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत अविरतपणे दलित, शोषित, वंचित घटकांच्या न्याय आणि हक्कासाठी लढणाऱ्या रिपब्लिकन युवा सेनेच्या कार्यास प्रेरित होऊन अनेक युवकांचा रिपब्लिकन युवा सेनेकडे ओढा वाढलाय. यवतमाळ जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ठमके यांच्या प्रमुख उपस्थितीत उमरखेड तालुका अध्यक्ष गौतम नवसागरे यांच्या नेतृत्वात तालुक्यातील अनेक युवकांनी जिल्हा संपर्क कार्यालय उमरखेड इथं रिपब्लिकन युवा सेनेत पक्षप्रवेश केला. पक्षप्रमुख आनंदराज आंबेडकर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यात गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता या मोहिमेअंतर्गत ठिकठिकाणी आढावा बैठक आणि पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात येते. वाहतूक आघाडीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांची प्रचार यंत्रणा सक्रियपणे राबवणं अधिक सोयीचं होईल असा विश्वास जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केलाय. यावेळी संदीप गादेवार यांची उमरखेड वाहतूक आघाडी प्रमुखपदी तर प्रल्हाद गव्हाळे यांची वाहतूक आघाडी उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. संजय सोनुने यांना शहर समन्वयकपदी तर राजकुमार खंदारे यांना तालुका सदस्यपदी नियुक्ती देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड शहरात नव्यानं आलेले आणि पोलीस खात्यातील कर्तव्यदक्ष आणि आपल्या कार्यतत्परतेनं कामाची चुणूक दाखवणारे वाहतूक निरीक्षक अमोल गुंडे, पोलीस वाहतूक अधिकारी उमरखेड येथील सहपोलीस निरीक्षक मुंडे यांच्यासोबत उमरखेड बस स्टँड परिसरामध्ये अचानक धावती भेट दिली. काही लोकांनी या अगोदर बस स्थानकातील खासगी वाहनांच्या विरोधात तक्रार केली होती. खासगी गाड्या घेऊन काही लोक बस स्टँडमध्ये पार्किंग करत असल्याची तक्रार केली होती. त्यामुळे त्यांनी त्या गाड्या बसस्टँडच्या बाहेर घालवण्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन खासगी वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल केलाय. प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कुठलीही तडजोड केली जाणार नाही आणि यानंतर अशी वाहनं आढळल्यास त्या वाहनावर कारवाई करून वाहनं डिटेन करण्यात येतील असा गंभीर इशारा त्यांनी यावेळी दिला. गुंडे यांच्या कार्याचं समस्त उमरखेड शहरातील लोकांनी कौतुक केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. आसान्या फाउंडेशन यवतमाळ यांच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम नागभूमी बुद्धविहार वडगाव यवतमाळ या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी आणि कार्यक्रमाचे उद्घाटक यवतमाळच्या विभागीय वन अधिकारी परवीन बशीर पठाण या होत्या. प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सावित्री वंदन गीत गाण्यात आलं. सर्व मान्यवरांचा पुष्परोप देऊन सन्मान करण्यात आला. नगर परिषद शाळा क्रमांक 20 येथील विद्यार्थ्यांनी फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का हे नृत्य सादर केलंय. त्यानंतर परवीन बशीर पठाण मॅडम यांचा शाल आणि आसान्या सन्मान चिन्ह देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
आसान्या फाउंडेशनच्या वतीनं हिमोग्लोबिन रक्तशिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांनी आपली रक्ताची तपासणी केली. आपल्या कृतिशील समाजसेवेतून सामाजिक सुधारणेचा उत्तुंग आदर्श घालून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.